नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जाते लोकल कापूस अवकालेली 94 क्विंटल, जास्तीत दर 7450 रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 7025 रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पारशिवनी या ठिकाणी H4चा कापूस आहे, लांब स्टेपल, जास्तीत दर 7075 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे या ठिकाणी LRA मध्यम स्टेपल कापूस, जास्तीत दर 7115 रुपये क्विंटल, 25 रुपये क्विंटल. तसेच उमरेड या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 7330 रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7360 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.